व्हायरलची दहशत, गावात लोक आंघोळच करत नाही. शेगाव तालुक्यातील टक्कल व्हायरलग्रस्त भागातील नागरिक या भागात पाणी दूषित असल्याने इथे टक्कल व्हायरस पसरला आहे. त्यातून हे लोक टकले होत आहेत. पाण्याच्या दहशतीमुळे आता हे लोक गेल्या अनेक दिवसांपासून बिना आंघोळीचे आहेत. अनेकांच्या अंगाला दुर्गंधी आली आहे. पिण्याचे आणि वापराचे चांगले पाणी परिसरात नसल्याने हे लोक प्रचंड दहशतीत आहेत. शेगाव तालुक्यातील बोंडगावसह इतर गावातील लोकांनी गेल्या आठ दिवसांपासून आंघोळच केली नाही. बोंडगाव, कठोरा, हिंगणा व भोनगावसह अनेक गावात अचानक लोकांना केसगळती सुरू झाल्याने टक्कल पडू लागले. गावातील लोक वापरत असलेल्या पाण्यात नायट्रेट सारखा विषारी घटक मोठ्या प्रमाणात आढळल्याने हे पाणी वापरण्यायोग्य नसल्याचं प्रशासन सांगून मोकळं झालंय. मात्र गावात वापरण्यासाठी पर्यायी पाण्याची व्यवस्था नसल्याने गावकरी आता आंघोळीपासून वंचित आहेत. प्रशासनाने एकीकडे गावातील पाणी वापरण्यायोग्य नसल्याचं गावकऱ्यांना सांगितलं खरं, मात्र पर्यायी व्यवस्था करून न दिल्याने गावकऱ्यांमध्ये संताप पाहायला मिळतोय. या टक्कल व्हायरसवर अद्यापही कुठलेही नियंत्रण मिळालेले नाही. तर अनेक दिवसांपासून आंघोळ न केल्यामुळे इतर रोगराई परिसरात पसरल्यास स्थिती मात्र अधिक बिकट होऊ शकते.
पाणी काहीच नाही बाबा, पाणी दूषित आहे. दूषित असल्यामुळे हे केस जाऊन राहिलेले आहेत. त्यामुळे पाण्याची, पिण्याची आणि आंघोळीची व्यवस्था झालेली पाहिजे अशी आमची मागणी आहे.
किती दिवसापासून आंघोळ केली नाही? गाव गावात लोक आंघोळ करत आहे.
लय असं आठ दहा आठ पंधरा दिवस झाले लोक काय की तसेच आहेत बिना आंघोळीचे. असं चाललेलं आहे हे.
माझं नाव उल्हास पुंडलिक भिवटे, राहणार बोंडगाव, तालुका शेगाव, जिल्हा बुलढाणा. अ, गेल्या पंधरा दिवसापासून अ, केसगळतीचा प्रॉब्लेम चालू आहे आणि अ, याचा रिपोर्ट आला, ते म्हणतात पाण्यामध्ये नायट्रेटचं प्रमाण जास्त आहे, त्याच्यामुळे हे पाणी खराब आहे, अ, तुम्ही वापरू नका. आम्हाला प्यायलेच तर पाणी नाही, तर हे वापरायचं पाणी आणि प्यायचं पाणी दोन्ही पाणी अ, आणायचं कुठून? हा मोठा प्रश्न आमच्यासमोर उभा आहे. तर आम्हाला दोन्ही पाणी म्हणजे गोडं पाणी आणि अ, आंघोळी किंवा वापरायचं पाणी, हे दोन्ही पाणी आम्हाला मिळाले पाहिजेत.
काय मागणी आहे तुमची?
हे बा केस जाऊन राहिले बा डोक्याचे.
आंघोळीच्या पाण्याची काय व्यवस्था आहे?
आता आंघोळ करणं बंदच आहे समजा. आता काय के- जर गेले तर काय करणार डबल?
किती झाले तुम्ही आंघोळ केली? घरच्या लोकांना किती झाले केली?
चार पाच दिवस म्हणजे आमचे आमच्या घरचे समजा कसे चार पाच दिवस झाले आंघोळ करायला नाही, कारण की घरचे दोन पेशंट लागले आमच्या घरचे. डबल जर आंघोळ केली तर तिसरा जर लागलं तर काय करायचं?
तुम्ही किती झाले केली?
मी चार पाच दिवस झाले म्हणजे आंघोळ म्हणजे केस गेले तर अजून दोन खेप आंघोळ केली, आता डबल आलं तर मी आंघोळ करून नाही राहिलो, कारण की गेले तर मी ते धोका आहे समजा जीवाला.
काय मागणी आहे तुमची?
पाण्यासाठी दुसरं काहीच नाही, पाणी पाहिजे आम्हाला फक्त आंघोळी, बाकी दुसरं काहीच नाही पाहिजे.
ग्रामपंचायत व्यवस्था करत नाही का चांगल्या पाण्याची?
प्यायचं प्याय प्यायचं पाणी तुम्ही विकत घेता काय? कसं काय काय परिस्थिती आहे प्यायच्या पाण्याची?
प्यायच्या पाण्याचे दहा रुपये कॅन विकत घेऊन पाणी प्यायला लागते.
आंघोळीचं मग?
आंघोळीचं पाणी तर मग ते दहा रुपये कॅन घेऊन आंघोळ करा, मग काय पुरून राहिलं आपल्याला?
पाण्याची समस्या तर फारच आहे. खारपान पट्टा आहे, त्याच्यानं पाण्याची व्यवस्था काही नाही आहे. आम्ही पाच सहा दिवस झाले आंघोळच नाही केली, कारण पाणी आरोग्य विभागानं सांगलं की पाणी आंघोळ करायची नाही, पण व्यवस्था काही ते पाण्याची करून देऊन नाही राहिले आम्हाला आंघोळसाठी बी खासाठीच. त्याच्यानं अजून आमची व्यवस्था बिकट होऊन राहिली.
काय मागणी आहे तुमची?
मागणी हेच की चांगलं पाणी आम्हाला द्यावं. आता मग हे पाण्यानं आंघोळ करायची नाही म्हणतात, तर मग चांगलं पाणी कुठून आणायचं? ते पाणी नाही आहे आम्हाला आंघोळसाठी. त्याच्यानं आम्ही आ- पाच सहा दिवस झाले आंघोळच नाही केलं आम्ही.
पूर्ण गाव आंघोळ करत नाही म्हणतात.
पूर्ण गाव आंघोळ करून नाही राहिलं पाच सहा दिवस झाले. कारण आता पाणी त्यानं सांगलं डॉक्टरनं की बा आंघोळ केली तर ते केस जातील, मग त्याच्यानं आम्ही धाकानं काही आंघोळ करून नाही राहिलो, असं आहे.
बरं, काय कारण काय आहे? पाणी काय वापरत नाही सांगितलं?